सरळ चल, सरळ चल ठाकूर, सावकाश चालायचा, शिस्तीत बंड्या, ताणू नको, ताणू नको.
बाळा काकाला बोलवतो.
बाई नाही तर आपण स्वतः घ्यायची आहे ना.
हाय बाय. बाळ घेशील ना?
डोसक्यावर उचल द्यायचे. 6 किलो भात.
किती?
6 किलो, 10 किलो.
अरे वजन 6 किलो आहे.
बापरे,
कोणाचा वजन?
माझा.
हा 45 किलो असेल.
पेरणीची तयारी, नांगर घेऊन चालली आहे पुढे. आता
बैल तिकडे येते नाही.
आता बैल इकडून आता घेऊन जातो आम्ही लोक. आतमध्ये बैल बांधतात. इकडे गौरी आणि वैभव आहे, आतमध्ये ओमकार आणि अशोक जात आहे. इकडे आपण भाऊच्या वाड्यात आलो आता, ओमकारच्या वाड्यात.
बाय तुला गौरी हे देत आहे बघ, मावशीचा ठेवून ये,
हा चल गौरी.
इकडे तयारी चालू आहे बैलांची, मुसका वगैरे बांधतात.
मावशीचा कागद ठेवून ये.
तर
चल सावकाश.
मित्रांनो आता बैल सोडलेत डायरेक्ट. आता आपण जातोय शेतावर, आपल्या चरात चाललोय. तर तुम्हाला डायरेक्ट शेतावरती भेटतो. ओमकार घेऊन चाललोय आणि पाठून अशोक दादा.
हिला सोडू नको हा, अरे भोकाची.
मी आता शॉर्टकट जातो, ते लोक आता फिरून जातील वरून. बघा सकाळचं एकदम क्लायमेट एकदम खतरनाक आहे, ऑसम पाऊस भरलाय. इकडे आपली घुमेवाडी आणि हे आपली शिवगणवाडी. इकडे बाळूचं घर बनत्या आणि इकडे खाली आपलं घर आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो काल गावी आलोय आणि काल दुपारपासूनच खूप पाऊस पडतोय. काल रात्री पण पाऊस पडला आणि आता सकाळचे वाजलेत 7 वाजलेत आणि मी सकाळ सकाळी चाललोय पेरणी करायला. अशोकदासोबत चाललोय चरात पेरणीसाठी. तर तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो पेरणी वगैरे. तर चला तुम्ही पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. भेटूया डायरेक्ट आपण आता शेतावरतीच. तर मित्रांनो आता पोचलो चरात. इकडे मळी आहे अशोकदाची, तर ही आपल्याला पेरायची आहे. तर इकडे सुस्मिता वहिनी आणि गौरी बाळ्या मसावा पेरतात. त्याच्यानंतर आता जोत बांधतील इकडे.
बाळा आरामी
गौरी तू फक्त टाइमपासच कर, तिकडे चल लवकर लवकर वाघ खाली आणि कामं कर.
नाही.
बंड्या पिंट्या
पिंट्या रे, हो, उभा राहा, उभा राहा, असा उभा राहायचा. काय व्हिडिओ कुठेच बघता बा, ऐकत नाही.
तो गेल्या गेल्या वर्षी होतो ना तो.
पिंट्या
हे साहेबच आता मस्ती करतात, ह्यांचा काय.
वा, बाळान पण मनावर घेतला नाही.
मी आपला सारखा विचारतो, पोरगी खय गेली, पोरगी खय गेली बाबा.
आपण वैभवच्या आयफोन मधून फोटो काढूया.
वैभवने हाणला नाही ना,
तो काय तिकडे
इकलीची नवीन पिसली या.
ओंकार काढ फोटो. बाळासाठी काय बघते भारी आहे.
काय ठेवला नाही
त्याच
तर मित्रांनो आता पहिला भात पेरून घेतोय, बैलांना थोडं खायला देतोय. पहिलं सगळीकडे भात पेरू आणि नंतर मग नांगरू. म्हणजे कसं ते गोटे असतील ना आपले दाणे, ते जमिनीमध्ये जातील आतमध्ये. मित्रांनो आपण सोनम भात यामध्ये पेरणार आहोत. तर सुस्मिता आणि सोनम भात पेरते. 2 काडीचं हे भात आहे आणि पहिला आपण थोडं थोडं पेरून घेऊया, नंतर नांगरल्यानंतर परत एकदा पेरू.
वाड्यात येऊन.
त्याचा काय झाला?
आणि आता स्वतः सुरुवात करतोय. चला व्यवस्थित
काय ग
हा
शिस्तीत जायचा बंड्या, ए
तुझा काय झाला?
काय माहिती.
बाहेर नाही जायचा. हे आपली मळी नागरूची आहे, सावकाश चला. बंड्या, बंड्या तुझी मस्तीवर.
बा रघुताने समजलं त्यामुळे कोणी करत
ओंकार तो कासरा लावून घे बाबा तुझ्या हातात,
ओमकार जा.
तर मित्रांनो सुरुवात झाली आहे नांगरायला, सुरुवात आहे आज.
तो कासरा लाव. हो थांबा थांबा थांबा,
तर बैल थोडे इकडे तिकडे होतील, डायरेक्ट चालणार नाही, कारण का वर्षानंतर आपण बांधतो बैलांना शेतीसाठी.
आणि बाहेर ना धर, बाहेरच्या बाजूला लाव. हा त्या लाव.
आपल्याकडे आमच्या इकडे तरी वर्षाने शेती करतात, काय काय ठिकाणी तर 6 महिन्याने करतात, म्हणजे वर्षातून 2दा शेती होते त्यांच्याकडे.
पेर चल कुदाळ घ्या बाळा खणतेस ना.
रेसने लावलं ना?
इकडे आपली पब्लिक आहे, गौरी, बाळ्या, सुस्मिता आणि ओमकार, अशोक दादा.
हां धर जरा, नाही तर हो वळव्या काढ. वळव्या म्हणजे जास्त सरळ घे शिंगावर ना.
शिंगावर ना.
नाही नाही इकडनं घे साईडने.
इकडल्या बाजूला घे.
अच्छा हां चला चल, सरळ चल, सरळ चल ठाकूर. सावकाश चालायचा, शिस्तीत बंड्या, ताणू नको ताणू नको ताणू नको, शिस्तीत चालायचा. आपण काय नवीन आहोत? चल बरोबर बंड्या, गडबड नाही करायची बंड्या, गडबड नाही.
तर इकडे आता बॉसची कॉमेडी चालू झाली आहे, तर मजा घ्या तुम्ही लोकांनी.
यो बाबा सावकाश रे माझ्या सोन्यानो, धावू नका, मला दमवू नका. सावकाश चालायचा असा. या काय अरे मस्त आहे. सावकाश चालायचा, दमवू नका मला.
आणि तुम्ही बघा जमीन पण एकदम मस्त ही झाली आहे, ओली झाली आहे.
तुम्ही एक वर्षाने
जमीन पण मस्त ओली झाली आहे.
असा होय म्हणून हे करायचं. हो सावकाश, एवढा असा कचकन नाही वाढायचा बाळा. सावकाश चालायचा, सावकाश चालायचा बंड्या. आता दोन फेरी अशाच करते बाबा,
तर सुरुवातीला थोडी मस्ती करतील बैल, एकदा झाले लाईनवरती आले की बरोबर चालतील.
दोन फेरी अशा, जवळ राहू नको. ओंकार जाते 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 सावकाश, काय काळजी नाही करायची. थोडं असं करणार बैल ते सावकाश. हा हा थांबा थांबा. पिंट्या तुला पण लावू लागताय की काय? हो चल चल,
<laughs> काय करशील?
ए ह्या उचल गौरी, ए गौरी या उचल कोणाला या.
मस्ती नाही करायची, मस्ती नाही करायची बाबानू.
पाया बिया उतर रे गो.
डप वाजवून.
सावकाश चल, वऱ्यावर यायचं आहे, वऱ्यावर यायचं आहे, चल लागू देत. हा ये वऱ्यावर, ये वऱ्यावर, शाबास. चला सावकाश,
फुल बॉस इकडे एंटरटेनमेंट करतायत, हा ऐकतच नाही.
सरळ वरा होऊ देत. हा इथून जाऊ देत असा. चला सावकाश चला, आपल्या धावायचा नाही आहे, धावणारा मग बघूया. चला हा चला तुम्ही. ही जो बाबा असा बोकळून दे कसा होय. 5 महिने बोकाळलेलो. सावकाश चल. हा चल सावकाश पुढे सावकाश. ए बंड्या मस्ती नको, बंड्या नसती नको. अच्छा जरा होऊ दे, अजून एकदा येऊया आणि मग उभा राहूया. चल चल बरोबर आहे. जरा घट करतो मग नागर. पाया पाया लागत म्हणून मी तसा ठेवलोय. आणि भाई काय लोक ना नागर असे आपल्या खाली नाही बांधत, वरणा बांधत काय लोक.
हा
बऱ्याचशा गावात ना बघितले ना, म्हणजे इथं ना हो पुढचे घाटा होते इथं चिपळूण साईड. सावकाशी सावकाशी
तर मित्रांनो पावसाला सुरुवात झाली आहे, आपली अर्धी मोळी नांगरून झाली आता.
काय नाही बिजू.
चला सावकाश.
इकडे आप्पा आलाय
ही सावकाश चालायचं, सावकाश चालायचं, सावकाश चालायचा.
भात पेरायला. गौरी एकटाच मसावा पेरत्या.
बंड्या बंड्या, मी बोलून चाल नेतोय तुला, फक्त ऐकत राहायचा. ए चल सावकाश. ए सावकाश चल, सावकाश चल, सावकाश चालायचं.
मित्रांनो, ही एक मळी नांगरून झाली आहे. आता याच्यावरती दात्रा फिरवायचा आहे, म्हणजे एकदम क्लिअर होऊन जाईल.
धावू नको बंड्या, बंड्या धावू नको,
आता दुसरी मळी नांगरायला घेतली आहे. अशोकदान जोत पकडलं नाही, मगाशी अशोकदादा आणि शांतारामदान जोत पकडलं, दोघांनी एकदम नांगरला नाही.
बंड्या धावू नको, सावकाश चालायचं. दे पुढे पाय, दे पुढे पाय, दे पुढे पाय, दे पुढे पाय.
हे बघा दुसरी मळी आपली.
पिंट्या पुढे पाय दे असा व्यवस्थित मोकळी आहे ना जागा, मग कशा थंयच का धुवायचा. चाल, चला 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 चला, सावकाश चालायचा शिस्तीत, पावलावर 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 पावलावर. हा चला. हे बघ कोको, कोण कोको स्वतः हे घे कोको. हा ते पुढे पाय, ते पुढे पाय. ठाकूर ठाकूर ठाकूर, ते पुढे पाय, ते पुढे पाय. बरोबर नाकारताय, बरोबर नाकारताय. ये ये बंड्या आत ना, बंड्या ये आत ना, बंड्या ये आत ना, ये आतमध्ये असा. चल सावकाश. पिंट्या दे पुढे पाय, पिंट्या दे पुढे पाय. शही शही ए समोर समोर समोर, खाई जात खाई जात.
ते पुढे बाय ही बंड्या चौका चला चौका चला. बरोबर चल चल बरोबर चल बरोबर. शहीद बाबा हे
इकडे आपला मित्र आलाय, टेंगे टेंगे येतोय, धावतच येतोय. ध्रुवील बाबू आलाय धावत धावत.
फोटो दाखव फोटो दाखव.
अरे काय यार, कुठे होतास तू सकाळपासून? एवढा shetkari ना तू, झोपतोस काय?
झोपून मम्मी बोलत होती झोपून झोपून डोळे लाल कशा झाले.
हो, जागरण करायला गेला होतास ना तू?
अरे खोके तरी पकडायचे होते.
बस हे बघा खोका बघून झालंय.
पाणी दिसतंय, पाणी दिसतंय.
तू कर कवर है. आता भाईचा बरोबर आला, भाईचा बघ.
तर मित्रांनो दोन्ही पण मळ्या नांगरून झाल्यात आपल्या आता, आणि थोडंसं भात आता पेरतोय. मगाशी थोडं पातळ पातळ पेरलं होतं भात, आणि आता परत एकदा थोडं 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 पेरतोय, आणि त्याच्यानंतर दात्रा टाकू, म्हणजे एकदम कंप्लीट होऊन जाईल मळी आपली पेरून.
आणि ध्रुवी शुगर
पाऊस गेला.
हा इकडे ध्रुवील बाबू बसलाय, पाऊस पडतोय त्यामुळे शांत आहे एकदम, शांतीत क्रांती करतोय.
बाळा इकडे
मग मजा आली की नाही ध्रुवील बाबू पावसात भिजायला काल?
आले. हा पण खोके नाही भेटले.
खोके ते नंतर भेटणार तुला.
धर ध्रुवील टॉवेल.
हे बघ असे मळीचे कोपरे राहतात ना, ते कुदळाने खाणावे लागतात.
वर फुटता आता जरा अंगावर पडत. या बाजूला या बाजूला इकडे राहा.
मगातपासून झोपून होतं, आता खाण्याला आलाय जेव्हा सगळं झालं तेव्हा. आणि तिकडे आपला आप्पा भात पेरतोय.
याला दात्रा घालायचा.
तर बॉस कात्रा घेऊन आले.
आम्ही अगोदर भात पेरतो आणि मग नांगरतो. लोक आधी नांगरतत नाही मग पेरतात. आमच्या चुलत्यान तसा नाही केला, चालवलेला अजूनपर्यंत.
तर बॉसकडे प्रथा वेगळी आहे. काय काय जण अगोदर नांगरतात नंतर भात पेरतात, पण बॉसकडे उलट आहे, पहिलं भात पेरतात आणि नंतर नांगरतात, आणि नंतर हे बॉसच्या चुलत्याची शिकवण आहे बोलतात,
ही कथाच वेगळी आहे राणे आप्पांची आणि माझ्या चुलत्यांची शिकवण आहे.
एक बंड पिंट काठी वर
म्हणजे आपल्या आप्पांची शिकवण आहे.
ओढ नाही, ही काठी आली आहे पुढे.
नाही ना, वडूच खाली रात्र बसते ना, मस्त बसले गोळका सारखं.
थांब. हे बंड्या
तर आता दात्रा घालतोय आप्पा.
बरोबर जावा.
हो बरं. म्हणजे खाली यायचं ही खबर खायचा ही येत नाही, येत ना, आत नाही. हो बरं.
बाबा उठ.
हे भात दडण्यासाठी असतं.
हो हो
म्हणजे कशी पाखरं जास्ती मग वर राहिलेली सगळी पाखरं निवडतात, मग ते असा गोटा दडला जातो, म्हणून ते दात्र्या फिरवायचं असतं. मग कमीत कमी गोटा खाली जमिनीत जातो ना, नाही तर दात्र्या नाही घातला आणि भात वरती राहिला की सगळे पाखरं खाऊन जाणार, कवडे पाखरं असं आहे ते, म्हणून ते असं करायचं असतं.
हो फळी घेऊन चल. हो
समजलं बाबा?
हा.
हा
काय समजलं?
हे पुढं. हो बरं बरं. हो ही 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 म्हणजे एवढी एवढी पुढं बरं. हो ही हे
छोटे मोठे कुठे ढेपा असते ते दात्र्याने पण फुटून जातात, ढेपा मारायची गरज नाही.
बरं वाट एवढी.
2 रुपयाने तांदूळ मिळतात म्हणून आम्ही शेती सोडलेली. आ
बरं हो बरं
वरती कर आणि
तुम्ही शेतीच केलात नाही तर तांदूळ घासून सरकार पुरवेल.
ही द्या थोडं काय म्हणते यात ना.
आ
ए नको करू, तू नको करू.
काय तो अर्थ तो बैल घ्यायचा.
बरं बरं एवढी.
बाबू शेती कर.
पप्पा सांग आत्ताच्या आत्ता 4 लाखात जोडी घेवा.
त्याच्या बाप्पाला करायला काहीच वांधा नव्हता, आता काय, आता बदली होईल त्याची.
पप्पाला बोलायचं मला बैल घेऊन दे.
आता करायची तेव्हा केला नाही,
हे
त्याच्यापूर्वी तो करता आता आयुष्य आरामात राहिला असता, त्याला अवधी होता रे.
हो हे जवळ जवळ
आता ना, आता करू शकत नाही तो.
एवढं ही
आता ह्याच्या आयुष्यन जोर केला असला तर बा शेतीसाठी. होय बाबू, तुझ्या आयुष्यच मागे लागेल, बैल हवे म्हणजे हवेच. बस सगळा गोटा दडला गेला बघ. हाय, जिकडे जिकडे दात्रा फिरला तिकडे तिकडे गोटा दडला गेला.
बरोबर बरोबर दे बरोबर. हो ही हे बरं.
त्याच्या अंगावरचा कासरा घ्या आतमध्ये असं.
मित्रांनो यामध्ये दात्र फिरवून झाल्या बघा, पूर्ण ढेप मग अशी ढेप होती ती पूर्ण दबून गेली आणि जे पण आपण भात पेरलं ते पण जमिनीखाली गेल्या. एकदम मस्त एकदम बारीक बारीक ढेप करून टाकल्या दात्र्यामुळे. आता फक्त थोडे दिवस वाट बघायची, मग रोप तयार होईल, मग लावणीला सुरुवात.
उद्या येऊन बघितलं ना, ह्याच्यात कवडे दिसतील सकाळी,
पाखरं येतील ना
पाखरे येणार सगळे गोटे निवटायला.
मित्रांनो. इथे आपलं भात पेरून झालंय आणि आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललोय, पहिल्यांच्या वाटीत चाललोय. तर तिथे पण आपल्या देवघरातलं जोत आहे, तर तिथे पण जरा मजा घेऊया.
हे फळा बिळा काय त्या घ्या रे.
आणि तुम्ही पण आता कंटिन्यू राहा. मला पण घरी जायचं आहे, झाडं लावायची आहेत फणसाची.
बाळा बाळा बाळा, आकडी आकडी
आकडीत कोयता नाही.
कोयता आहे इकडे.
जाऊया डायरेक्ट पहिल्यांच्या भाटीत जाऊया, त्याच्यानंतर घरी जाऊया, झाडं घेऊन येऊया, झाडं लावूया.
मी परत राहायचं नाही, पटकन उचलायचा नाही तर अधिक काठी काढलात काय केळवेचं.
आणि नंतर मग पुढचा प्लॅन काहीतरी करूया.
चल तुझी छत्री घे.
शेळ्याचं काढलात ना?
चला बैलांच्या वाटीत जाऊ. आता आपण बैल सोडतोय आणि डायरेक्ट तिकडे जातोय. तर इकडे बघा मोठी मोठी ढेपर आले ती फोडते आता. तर मित्रांनो आता दुसऱ्या शेतावर चाललोय. आपले बैल पण पुढे चालले आहेत. ए चल ध्रुव बाबू चल लवकर. इकडे बाळ्या वगैरे सगळं सामान घेऊन चाललोय. पब्लिक जास्त आहे आपल्याकडे, सामान पण जास्त आहे. तर प्रत्येकाच्या वाटणीला काय काय आलं आहे बघा. इकडे बैल वगैरे आहे, ध्रुवील बाबू वगैरे आहे. चला तर मित्रांनो पोचलोय बैलांच्या वाटीत. इथे एक मळे यांची नांगराची, इथे पण भात पेरणार आहेत. आणि तिकडे आपला शिरीवाही.
एक बल्ली आली कल्ली तो काय येत पाठवून.
ये ये
हा पाऊस पण भरलाय. गौरी या.
बाहेर भांड्या, बाहेर बाहेर ना.
हे बंड्या पोवळ्या इकडे आहे बघ दोघं जण.
ए बाबा तंबाखू दे.
ओ ती छत्री छत्री छत्री.
मित्रांनो आपल्या देवघरातील ज्योत आहे. तर हे लोक इथे मग नांगरतायत. एक मळी नांगरून झाली यांची, आता दुसरी मळी पण नांगरायला घेतली आहे. होय पमीच्या कुठला भात पेरलंस?
अजून नाही.
नाही पेरलंस अजून? तर मित्रांनो इथे पमीच्या आहे सारथीचं भात पेरते, हे पण दोन काडीचं आहे. छत्री ठेव.
हा भाऊ थांब, छत्री उपट.
तिळा बघा केवढा होता आता.
कोणी मारला रे?
अरे
कोणी मारला?
नाही मला
Sorry sorry sorry
भरणार चल. हो दे पुढे बाय, दे पुढे बाय.
sorry sorry. मी घेतोय मी घेतोय मी घेतोय.
याने भरलेला तुला पाडून घालू त्याच्यातच. थांबा थांबा.
थांबा बाळा काकाला बोलवतो.
आलो आलो.
काका.
काय काकाला बोल.
चलो
हे कोणता शब्द आहे?
अंड्या हो बुड्या
बाबू हसताय.
या गावावर मागे, या मागे, चल चल हो बुड्या,
हो, उभा राहा.
मागे म्हणजे व्हिडिओ करायचा, मग तिथनं तिथं थांबला.
चल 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 चल.
असा केलं, असा केलं.
काय म्हटला?
बाबू दादा आहे ते
या चौथी काय?
बडणी घातलेली आहेत त्या किचनावर. उंदीर काय करायचं?
हा
दासरावर बस, दासरावर.
हो
दासरावर बसवा.
कचरा घायलाच नाही ना.
का दासरा का नाही इथं घालत? याचं वजन किती तर ढेपाळ पण नाही पोचणार.
आता चायचा टाइम झालाय, मळी पण नांगरून झाली आहे, सगळेजण आता चाय घेतील. पावसाचा माहोल आहे, बिस्किट चाय एकदम खतरनाक.
ए भाऊला म्हणा ह्या काय नुसता बिस्किट वर.
भाऊ एका बिस्किटावर भागवलं असतं, हे बरोबर नाही
हे बरोबर नाही.
तू पण खाणार घे रे.
मला नको आता. मी नाही.
ए बिकिट आवाय.
मला पण बिस्किट.
म्हणजे भाकरी का जाऊन बाई नाही आल्या तर आपण स्वतः घ्यायची आहे ना.
हाय बाय.
श्रीना ना.
शिरी वरती बघ, बाईकडे बघ.
तर मित्रांनो भात पेरून झालं आहे दोन ठिकाणचं. आता मी चाललो आहे घरी आणि परत आपल्याला इथे जायचं आहे, कारण का फणसाची आणि आंब्याची झाडं घेऊन यायची आहेत. तर मम्मी तिकडे वाट बघते, बाबा पण वाट बघते. आता मी जाऊन घरून परत येतो इकडे आणि तुम्हाला दाखवतो आंब्याची फणसाची झाडं आमची. आणि मेन म्हणजे तुम्हाला वांग्याचं झाड दाखवतो, घराजवळ धरलं आहे मम्मीने लावलेलं आहे ते. खूप मेहनत घेऊन एकदम मस्त खूप सारी वांगी धरली त्याच्यावरती. आता छोटी छोटी आहेत आणि ते तुम्हाला दाखवतो. सोबत फणस पण दाखवतो, आंबे पण दाखवतो आणि काजूची रोपं पण लावली आहेत ती पण दाखवतो. चला पटापट जातो घरी. तर मित्रांनो बघा इथे मम्मीने वांग्याचं झाड लावलं आहे आणि वांगी वगैरे पण धरलेत खूप सारी, छोटी छोटी आहेत वांगी.
हे बघा वांगी खूप आहेत अशी. तिथे एक फक्त मोठं आहे, इथे पुढे इथे पण छोटं एक रोप आहे. इकडे आंब्याची झाड आहेत. आणि आता आम्ही लोक फणस काढतोय दुसरीकडे लावायला. हे बघा, हे काठीवरती दिसते वेल, ही करंद्याची वेल आहे. मिरचीची ढाक आहे तिकडे. आणि ही आपली नारलीन घराजवळच. इथे नारलीन होती एक, ती काय मेली, पडली अचानक, पावसातूनच पडली. मित्रांनो हे बघा एवढी सारी रोपं काढली आणि ही रोपं घेऊन आपल्याला आता जायचं आहे शेतात, तिकडे लावायला. चला जाऊया. मित्रांनो आता झाडं लावायला चाललो आहे. आपल्याकडे कोकणात जास्त करून लोकं मिरगातूनच झाडं लावतात. तर मी आता आंब्याची आणि फणसाची झाडं लावतो आहे. तर माझ्यासोबत आईबाबा आहेत. तर मगाशी तुम्ही बघितलं असेलच बाबा कसे झाडं काढत होते फणसाची आणि आंब्याची. तर आता तीच घेऊन आम्ही आता आलो आहे आमच्या इथे शेतात, तिथे लावणार आम्ही लोकं ती झाडं. चला तुम्हाला दाखवतो. आणि मेन म्हणजे ऑलरेडी आम्ही खड्डे मारून ठेवलेत, फक्त आपल्याला जाऊन लावायचे आहेत. चला तर मित्रांनो पोचलो आता आपल्या शेतावर. आणि हे बघा हे झाड आहेत आंब्याची आणि इथे फणसाची झाड आहेत.
अगं सगळंच घेऊन ये ना, मग इथं बाटलं कर. फक्त हे काय लावत नाही
तर ही आपल्याला इथे लावायचे आहेत.
आंबा.
हे आपल्या सगळ्या मळ्या आहेत इकडे.
मग एक
तर मित्रांनो हे बघा इथे खड्डा मारला होता. आता इथे आपल्याला एक दोन्ही पण फणसच लावायचे इथं. इथे या खड्ड्यात दोन फणस लावायचे आपल्याला. तर इथे बघा या झाडांच्या सपोर्टिंगसाठी एक काठी लावल्या. आता यांना बांधून ठेवू या काठीला, म्हणजे कसे एकदम स्ट्रेट जातील वरती. तर हे बघा मित्रांनो इथे पण एक फणस लावतोय, दोन फणस लावतोय इकडे.
काय करू माती टाकू?
आता तो आम्ही बाबांच्या हाताने लावला, आता हा वाला मम्मीच्या हाताने लावतोय. बघूया का होतंय.
मम्मी धर, तू धर, मी माती टाकतो.
आंब्याच नको काय करू, आंब्याचे
जाऊ तिकडे साईडला बस ना इकडे. मित्रांनो, तिथे आता आम्ही कोतापुरी आंबा लावतोय, म्हणजे आम्ही रोप वाढवले कोतापुरीचं आणि तो लावतो इकडे.
पारे पारे वगैरे.
तर मित्रांनो, असा होता हा आजचा दिवस. आज सकाळी आम्ही पेरणी वगैरे केली आणि आता झाडं पण लावली, आंब्याची आणि फणसाची झाडं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला, धन्यवाद.